तर हा कार्यक्रम कशा निमित्त आहे? भंडारा उत्सवानिमित्त आहे. मग माहिती आहे का बरं की हा भंडारा उत्सव म्हणजे नेमकं काय? तर ऐका, बाळूमामानं भूतबाधा नावाचा खांब रवला आणि खांब रवल्याच्या नंतर भंडारा उत्सव सुरू केला. तेव्हापासून आपण भंडारा उत्सव सुरू करतो. मग महाराज, हा भंडारा म्हणजे काय? तर पहिला भंडारा येतो. या भंडाऱ्याचे दोन प्रकार पडतात. किती प्रकार? दोन. पहिला प्रकार पडतो तो म्हणजे मस्तकाला, कपाळाला लावण्याचा भंडारा, आणि दुसरा भंडारा म्हणजे तो जिकडे जेवण चालू आहे ना त्याला भंडारा म्हटले. असे दोन भंडारे आहेत. या दोन्ही भंडाऱ्याचं आपण आता वर्णन करणार आहोत. विठ्ठल विठ्ठल. आता तुम्ही सर्वजण या ठिकाणी बाळूमामाची सेवा करण्याकरिता येतात. काही जणांना ती दररोज करण्याचा योग येतो. काही जण रावणगाव असतील, खडकी परिसरातील असतील, ते महिन्याला येतात किंवा ज्या वेळेला वेळ भेटतो त्या वेळेला येतात आणि बाळूमामाची सेवा करतात, बाळूमामाचं दर्शन घेतात. या ठिकाणी आलेले प्रत्येक जण काय करतो? आल्याच्या नंतर बाळूमामाच्या चरणाचं काय घेतो? दर्शन घेतो. आणि दर्शन घेतल्याच्या नंतर बाळूमामाचे जे सेवक आहेत, बाळूमामाचे जे भक्त आहेत, ते काय करतात? आपल्याला कपाळाला काय लावतात? भंडारा लावतात. मग हा भंडारा लावल्याने काय होतं? तर ऐका, पाचवीला काय सटवी येते आणि काय करते? आपल्या कपाळावर आपलं नशीब, आपलं भविष्य लिहित असते. ती लिहिते, तू आयुष्यामध्ये काय करणार आहे, तुला आयुष्यामध्ये कोणती गोष्टी प्राप्त होणार आहेत, हे आपल्या कपाळावर लिहित असते. आणि ती लिहिल्याच्या नंतर तिने जेवढं लिहिलंय तेवढंच आपल्या आयुष्यामध्ये मिळणार आहे. एखादी गोष्ट जर आपल्या नशिबात नसल तर ती गोष्टीचा आपण आयुष्यभर जरी राबलो तरी ती गोष्ट मिळणार आहे का? नाही मिळणार. पण ऐका, तिने जेवढं लिहिलंय तेवढंच आपल्याला मिळणार आहे. थोडं सुद्धा जास्त नाही, थोडं सुद्धा कमी नाही. पण ऐका, या ठिकाणी आलेले सर्व जणांनी काय करायचा? भंडारा लावायचा. बापू भंडारा लावून घ्या. ऐका, भंडारा लावायचा. लावल्याच्या नंतर आपल्या जीवनामध्ये जी गोष्ट भेटणार नाही, आपल्या आयुष्यामध्ये जे नाही, हा भंडारा लावल्याच्या नंतर आपल्या आयुष्यातली, आपल्या नशिबातली नशीब रेषा बदलवण्याचं काम बाळूमामा करत असतात. या भंडाऱ्याची ताकद आहे. मग दुसरा भंडारा कोणचा? तो जेवण जे चालू आहे तो भंडारा. मग त्याने काय होणार बरं महाराज? तर ऐका, मग ते जेवल्याच्या नंतर, महाप्रसाद घेतल्याच्या नंतर, बाळूमामाच्या नावाचा भंडारा खाल्ल्याच्या नंतर आपल्या शरीरामध्ये जेवढे रोग आहेत, आपल्या देहामध्ये जेवढे रोग आहेत, त्या रोगाचं नष्ट करण्याचं काम बाळूमामाचा भंडारा करत असतो. ताकद भंडाऱ्यामध्ये.